नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकांकरता एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना दिलासा, निवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर्ष आणि याबाबतची अधिसूचना सुद्धा जारी झालेली आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व अंगणवाडी सेविका बहिणींपर्यंत पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, महिला आणि बाल विकास खात्याने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे निवृत्तीचे वय वाढवून बासष्ट वर्ष केले आहे. तर स्वेच्छा निवृत्ती घेणाऱ्या मदतनीसांना तीन लाख रुपये तर सेविकांना पाच लाख रुपये जाहीर केला आहे. या संबंधीची अधिसूचना काल काढण्यात आली. एक मे दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने ही तरतूद लागू झाली आहे. राज्यात सुमारे बाराशे बासष्ट अंगणवाडी केंद्रावर सेविका व मदतनीस मिळून पंचवीसशे महिला कर्मचारी आहेत. या सर्वांना हा लाभ होणार आहे. स्वेच्छा निवृत्तीबरोबरच वैद्यकीय तसेच इतर लाभ देण्याच्या तरतुदी देखील समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर निवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे निवृत्तीचे वय हे बासष्ट वर्ष असेल. साठ वर्ष वय झाल्यानंतर सरकारी वैद्यकीय रुग्णालयातून वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र घ्यावे लागेल. निवृत्तीचे वय गाठणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा जर जन्म महिला महिना जानेवारी ते एप्रिल असेल तर त्या तीस एप्रिल रोजी निवृत्त होतील. जन्म महिना मे ते डिसेंबर असेल तर निवृत्ती सलग वर्षाच्या तीस एप्रिल रोजी असेल. स्वेच्छा निवृत्ती होण्यासाठी तीन महिने आधी कल्पना द्यावी लागेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.